नमस्कार मित्रांनो, All Rounder Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. बघू शकता मित्रांनो, आज आहे रविवार. राजूर गणपती येथील बैल बाजार कशा प्रकारे भरलेला आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच बैलांचे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळतील. बघू शकता मित्रांनो, कशी शेतकऱ्याची गर्दी झालेली बैल खरेदी करण्यासाठी. बघू शकता, बैलजोडे खरेदी करण्यासाठी शेतकऱ्याची खूप गर्दी झालेली आहे. बघू शकता मित्रांनो, गर्दी बाजारामध्ये. चला तर मित्रांनो, आपण बैलांचे बाजार बघूया बघूया कशा प्रकारे आहेत आजचे आजचे बैल जोड्या कशा प्रकारे बैलांचे बाजारभाव बघू शकता मित्रांनो. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. कुठलची बाया जोडी?
इथली राजूर राजूरचे.
हा, राजूरचीच आहे का? कसे दातात दाती झालेली वाटतं?
हा, कर्धा.
कडदात आहे का? कामाला चालू आहे पूर्ण?
हा.
पूर्ण कामाची गॅरंटी आहे का? किंमत काय सांगू राहिली द्यायची?
एक पाच.
एक लाख पाच हजार. एक लाख पाच हजार सांगता मित्रांनो जोडीची. बघू शकता, जोडी बघू शकता मित्रांनो तुम्ही, कडदात जोडी आहे. एक लाख पाच हजार. मागणी झाली बाई याची?
हा, पंच्याऐंशी.
कितीची मागणी झाली? पंच्याऐंशी का? फायनल किती सांगता मग तुम्ही?
फायनल नव्वद.
नव्वद हजार फायनल. मोबाईल नंबर सांगा एकदा.
एकोणनव्वद नव्याण्णव बेचाळीस चौऱ्याऐंशी सहासष्ट.
एकोणनव्वद नव्याण्णव बेचाळीस चौऱ्याऐंशी सहासष्ट.
चौऱ्याऐंशी सहासष्ट सहासष्ट.
नाव काय आपलं?
सम्राट चव्हाण.
हां, सम्राट चव्हाण.
सम्राट चव्हाण. नाही, आज मी भाऊला सलाईन लावून दिली.
शकता मित्रांनो जोडी कशी बाया दातात ही?
दाताला सहा सहा.
सहा सहा दात आहे का? कामाला पूर्ण आणलेली आहे का? पूर्ण कामाची गॅरंटी आहे का? पक्कर गाडीची गॅरंटी आहे का? शकता मित्रांनो, जोडी पूर्ण कामाला आणलेली आहे, पूर्ण कामाची गॅरंटी आहे यांची. किंमत किती सांगू राहिली याची?
तुमची नव्वद बोले भाई.
नव्वद हजार. मागणी झाली का द्यायची?
मागरान पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. फायनल किती सांगते मग?
पंच्याऐंशी बोले.
एक्क्याऐंशी हजार. एक्क्याऐंशी हजार सांगता. हे पण जोडी आपलीच आहे का?
मेरे ये बाटे.
हे दाती झालेली आहे ना? याची काय किंमत आहे?
तुमची नव्वद.
नव्वद हजार. कामाची पूर्ण गॅरंटी घ्यायची?
नव्वद हजार सांगताय मित्रांनो.
रखा भैया, लग रहा है भैया.
बघू शकता जोडी, मोठे मापाची जोडी मित्रांनो. फायनल किती होईल यायचे?
उनका अस्सी को भैया.
ऐंशी हजार. हा सिंगल आहे का?
हाँ.
हा कसा आहे तसा?
दोन दात.
दोनदा ते हा कामाला आणलेला आहे का?
सगळ्या कामाला आहे.
सगळ्या कामाला आणलेला आहे का? त्याची किती सांगता किंमत?
चाळीस.
चाळीस हजार. फायनल किती होईल त्याची?
पैंतीस छत्तीस का हो जाएगा.
छत्तीस. आणि ही जोडी
नहीं नहीं, वो छह दांत बैल भाई करता तो वो जोड़ नहीं अलग है.
अलग आहे का? हा सिंगल आहे का?
हाँ.
हे चालू आहे पूर्ण कामाला आणले का?
सब काम को हकाले. हाँ.
याची काय किंमत सांगता मग?
उसके चालीस बोले.
चाळीस हजार. फायनल किती होईल त्याचे?
दो तीन हजार कम हो जाएंगे इसमें. पैंतीस छत्तीस अड़तीस का.
पस्तीसपर्यंत. छत्तीस सदतीस. आणि हा
उसके पचपन बोले भाई, छह दांत है वो.
फायनल किती होईल त्याचे?
चाळीस होएगा.
अठ्ठेचाळीस हजार. मोबाईल नंबर सांगा एकदा.
त्र्याण्णव एकोणसाठ तेवीस एक्क्याण्णव चौऱ्याहत्तर.
त्र्याण्णव एकोणसाठ तेवीस एक्क्याण्णव चौऱ्याहत्तर. शकता मित्रांनो जोडी, जोडी आहे मित्रांनो. हे जोड्या बघू शकता अशा प्रकारे बैल आहे. कसे दाता ते?
हा, दोन दात चार दात.
कसे दाता ते? दोन दात चार दात जोडी मित्रांनो. वाखराला आणले का?
नाही हो, टांग्याला चालू आहे दादा.
टांग्याला आणले का फक्त? टांगेला आणलेली जोडी मित्रांनो. ही गोरे बघू शकता. किंमत काय सांगू राहिली त्याची? किंमत किती सांगू राहिली?
सांगायचे पासष्ट आहे, साठला देऊन टाकू.
साठ फायनल.
त्याच्यात तर कमी जास्त करू ना.
पन्नासपर्यंत?
नाही ना, पन्नासला मा पंचावन्नला मागून राहिला दादा.
पंचावन्न मागू राहिले का?
हा.
मोबाईल नंबर सांगा एकदा.
एकोणऐंशी बहात्तर
एकोणऐंशी बहात्तर बेचाळीस पंधरा सव्वीस.
बेचाळीस पंधरा सव्वीस.
तो पण आपला आहे का?
हा.
ते झाले कामाला?
तो समजा कामाला चालू आहे दादा.
किंमत काय आहे त्याची?
ते सांगायचे अठ्ठावीसशे पंचवीसला देऊन टाकू.
पंचवीस फायनल का?
हा.
तर मित्रांनो जोडी अंगात जबरदस्त अशी किट भरलेली बैल जोडी मित्रांनो. आणि थोडा अशी बैल जोडी आहे, बघू शकता. प्रकारे अंगात भरलेली आहे. तर कशी हो जोडी दातात? कशी दातात?
दादा करता ते भैया.
कडदात आहे का? कामाची पूर्ण गॅरंटी का?
हाँ, अरे वो गाड़ी चाबी मत चाबी देना मैंने. अहमद पर चाबी नहीं, गाड़ी चाबी देना मैंने उसको लास्ट निकाल लो.
शकता जोडी मित्रांनो, कडदात जोडी. कामाला पूर्ण चालू आहे का?
हाँ
किंमत किती सांगू राहिली याची?
हाँ, पंच्याण्णव.
किंमत? मागणी झाली का?
हा, मागून ऐंशी रुपये.
ऐंशी. मग फायनल किती होईल?
पंचा पंच्याऐंशीला.
पंच्याऐंशी फायनल. मोबाईल नंबर सांगा एकदा.
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा झिरो नऊ दहा अडुसष्ट अडुसष्ट.
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा झिरो नऊ दहा अडुसष्ट. हे दोनच आहे.
पकडो इनको नब्बा
शकता मित्रांनो जोडी.
चाबी लाता उससे.
बघू शकता मित्रांनो, नागोरी वासरायचं करंट डबल घालते कोणी एखाद्याच्या अंगावर. फुल करंटचे गोरे मित्रांनो हे नागोरी. लाल खोळा नागोरी जोडी मित्रांनो बघू शकता.
नाही तर इथे का चोरी तारीख
लागलो फोनवर मी चाललो सावलीत.
फुल करंटचे गोरे मित्रांनो हे.
तुमचे का? दोन खुळा जोडी मित्रांनो नागोरी. किती सांगू राहिले यायचे?
द्यायची एक चाळीस.
एक चाळीस. फायनल किती द्यायची?
फायनल सव्वा याला होई एकतीसला.
एकतीस. मोबाईल नंबर सांगा एकदा.
ऐंशी दहा त्रेसष्ट एकोणसत्तर ऐंशी.
ऐंशी दहा त्रेसष्ट एकोणसत्तर ऐंशी. दोन दोन दात आहे का?
हा, चार चार.
चार चार आहे का? चार चार दात जोडी मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, नांदखुळा खिलार गोरा आहे, बघू शकता. शर्यतीचा गोरा आहे मित्रांनो, जबरदस्त असा गोरा आहे. अंगात जबरदस्त भरलेला खिलार वासर आहे मित्रांनो. ते कोण आडोंगी बायलाच्या आडोंगीला पण सांगतो का? सांग मोबाईल नंबर.
त्र्याण्णव सत्तर अठ्ठेचाळीस झिरो सहा अठ्ठेचाळीस.
त्र्याण्णव सत्तर अठ्ठेचाळीस झिरो सहा अठ्ठेचाळीस. पन्नास हजार किंमत सांगताय मित्रांनो, ते बघू शकता. फायनल पन्नास हजार सांगताय, थोडेफार कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो समोर समोर आल्यावर.
झाले आज.